नमस्कार. काही लाभार्थ्यांच्या खात्यात 3000 रुपये जमा होण्यास आता सुरुवात झालेली आहे. 28 मे अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते आहे. जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तसेच आपल्याला अद्यापही 3000 रुपये मिळाले नसतील तर कमेंट करायला विसरू नका. तसेच आपल्याला अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्ससाठी या चॅनलला सबस्क्राइब करावं लागेल, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करावं लागेल, जेणेकरून येणारे महत्त्वपूर्ण अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. एक महत्त्वपूर्ण सूचना आहे, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका अंध मुलीच्या तसेच एका मुलाच्या यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्यांना देखील तुम्ही सबस्क्राइब करा. व इतर जर तुमच्याकडे काही लिंक्स असतील, म्हणजेच तुमच्यापैकी कोणी यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करत असेल, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटरवरती असेल तर तुमचे देखील लिंक पाठवा, जेणेकरून आम्ही तुमच्या चॅनलला संपूर्ण महाराष्ट्रापर्यंत पोहोचवू शकू. आता आजच्या व्हिडिओचा उद्देश आहे की आज कोणकोणत्या लाभार्थ्यांना तसेच काल सायंकाळपासून कोणकोणत्या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे याची तालुकानिहाय यादी आपल्यापुढे आलेली आहे आणि ती यादी आता आपण पाहणार आहोत. चला तर वेळ न गमावता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. ही जी माहिती आहे तर ही आपल्या श्रोत्यांकडून मिळालेली आहे, तसेच आमच्या विश्वसनीय सूत्रांकडून देखील ही अधिकृत माहिती मिळालेली आहे. तर कोणकोणत्या श्रोत्यांना आता 3000 रुपये मिळालेले आहेत, तसेच हे 3000 रुपये कोणत्या 2 महिन्याचे आहे हे देखील आपण व्हिडिओच्या शेवटी पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला कळेल की हे जे 3000 रुपये ज्या ज्या तालुक्यांमध्ये आलेले आहेत तर ते कोणत्या महिन्याचे आहेत, तसेच कोणत्या तालुक्यामध्ये हे आलेले आहेत ते देखील आपल्याला पाहायचं आहे. जर या तालुक्यांमध्ये आपण राहत असाल आणि आपल्याला पैसे आले नसतील तरी देखील कमेंट करायला विसरू नका. आता सुरुवातीचा तालुका आहे तो आहे वाशी. वाशी तालुका हा जो आहे हा डिस्ट्रिक्ट धाराशिव, धाराशिव जिल्ह्यातील तालुका आहे, जिथे पैसे 3000 रुपये लोकांना येण्यास सुरुवात झालेली आहे आणि याची माहिती श्रोत्यांकडूनच आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्यानंतर आहे लोहारा तालुका. लोहाऱ्यामध्ये देखील काही प्रमाणामध्ये 3000 रुपये लोकांच्या खात्यावरती काल सायंकाळी आलेले आहे आणि ही माहिती आपल्याला आपल्या विश्वसनीय सूत्रांकडून तसेच काही एम्प्लॉईकडून देखील मिळालेली आहे. त्यानंतरचा पुढील तालुका आहे तो आहे चिमूर. चिमूर तालुक्याला देखील 3000 रुपये जे आहे तर ते जमा करण्यास सुरुवात झालेली आहे आणि हे काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे आलेले आहेत. तर कोण-कोण श्रोता चिमूरमधून आहे. त्यानंतर मूल तालुका, मूल तालुक्याची देखील माहिती समोर येते आहे की मूल तालुक्यातील लोकांना देखील 3000 रुपये 2 महिन्याचे जमा करण्यात आलेले आहे. तसेच काही लोकांना आज म्हणजेच बुधवार दिनांक 28 तारखेला जमा करण्यात येणार आहे. ठीक आहे.
पोंभुर्णा तसेच राजुरा या दोन तालुक्यांची माहिती समोर येते आहे की त्यांना जे आहे तर ते आज सायंकाळपासून ट्रान्झॅक्शन सुरू होणार आहे. 3000 रुपये मिळण्यास आज सायंकाळपासून पोंभुर्णा, राजुरा या दोन तालुक्यांची माहिती पुढे येते आहे. तर आपण या तालुक्यातून असाल तर निश्चित कमेंट करा. तसेच जर तुम्ही सायंकाळी व्हिडिओ पाहत असाल तर तुम्हाला पैसे आले आहे का ते देखील सांगायला विसरू नका. त्यानंतरचा पुढील तालुका आहे ज्याची माहिती समोर येते आहे तो आहे कागल. कागल तालुक्याची देखील माहिती पुढे येते आहे की कागल तालुक्यामध्ये देखील 2 महिन्याचे पैसे काही लोकांच्या खात्यावरती वाटप केले जाणार आहे. हातकणंगले या तालुक्याची माहिती समोर येते आहे तर त्यांना देखील काल व आज या दोन्ही दिवशी 3000 रुपये 2 महिन्याचे तुमच्या खात्यावरती जमा केले जात आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी हाती येते. त्यानंतर आहे अजरा. अजरा तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत त्यांनी पटापट कमेंट करून सांगायचं आहे. तर यांची देखील माहिती समोर येते, परंतु यांची तारीख काल किंवा आज अशी निश्चित झालेली नाही, परंतु 3000 रुपये येतील अशी माहिती जी आहे तर ती समोर आलेली आहे. तर बऱ्याच तालुक्यांची यादी आपण पाहणार आहोत, परंतु जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका, कारण पुढील व्हिडिओमध्ये जर या व्हिडिओमध्ये तुमच्या तालुक्याचं नाव नसेल तर निश्चित पुढील व्हिडिओमध्ये येऊ शकेल, कारण एकाच व्हिडिओमध्ये सर्व तालुक्यांची माहिती आपल्याला सांगणे शक्य नाही. त्यामुळे बऱ्याच वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तालुक्यांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो. ठीक आहे, तर बघा पुढील तालुक्याचे नाव आपण पाहूया. तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि तो आहे साक्री तालुका. तर साक्री तालुक्यामध्ये आले आहे का धुळे विभागातील साक्री तालुक्यामध्ये तुम्हाला पैसे मिळाले आहेत का? जर तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर तुम्हाला देखील काल म्हणजेच 27 तारखेपासून मंगळवार सायंकाळपासून पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे. तसेच आज व उद्या देखील तुम्हाला पैसे मिळणार आहे. आता पुढील तालुक्याची आपण यादी बघूया, ज्यामध्ये धुळे शहर तसेच धुळे ग्रामीण या दोन्ही विभागाचा समावेश आहे आणि यांना देखील पैसे मिळत आहे. ठीक आहे, महत्त्वाची माहिती ही समोर येते आहे की जून महिन्याचे पैसे मिळण्याआधी तुम्हाला हे पैसे वाटप केले जात आहे. जून महिन्याचे पैशाची तारीख आपण जारी केलेली आहे. तसेच कोणत्या तालुक्यात कधी पैसे येणार हे देखील आपण पुढे जारी करणार आहोत, परंतु हे जून महिन्याचे पैसे नाही आहेत. ठीक आहे, तर हे या आधीच्या महिन्याचे पैसे जे आहेत तर ते आहे. ठीक आहे, म्हणजेच ज्या लोकांना एप्रिल व मे या 2 महिन्याचे पैसे मिळाले नव्हते अशा लाभार्थ्यांना या तालुक्यांमध्ये, ज्या तालुक्यांची आपण यादी सांगितली त्या तालुक्यांमध्ये पैसे मिळत आहेत. ठीक आहे, आता पुढील देखील तालुक्याची यादी आहे ते देखील आपण पाहूया.
यामध्ये डहाणू तालुक्याचा देखील समावेश आहे. तसेच पालघर पूर्व, पालघर पश्चिम, पालघर ग्रामीण व पालघर शहर या चारही विभागाचा देखील समावेश आहे. तर इथून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करा. डहाणू आणि पालघर विभागातून कोण कोण श्रोता आहेत. तसेच वसईमध्ये देखील ज्या लोकांना एप्रिल व मेचे पैसे मिळाले नव्हते अशा लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आता वसई तालुक्यामध्ये देखील ट्रान्झॅक्शन सुरू झालेले आहे. ही माहिती आपल्याकडे प्राप्त होती आहे. त्यानंतर वाढा तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत तर वाढा या तालुक्यामध्ये देखील 2 महिन्याचे पैसे म्हणजेच 3000 रुपये लाभार्थ्यांच्या खात्यावरती DBT प्रणालीमार्फत जमा केले जात आहे, अशी माहिती वाढा जे आहेत तर वाढ्याचे जे श्रोता आहेत त्यांच्याकडून आपल्याला प्राप्त झालेली आहे. तसेच वाड्यातील अधिकृत जे आपले सूत्र आहे तर त्यांनी देखील ही माहिती दिलेली आहे. त्यानंतर महागावची कोण कोण श्रोता आहेत तर महागावच्या लोकांना देखील आजपासून म्हणजेच 28 तारखेपासून पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की 28 तारखेपासून महागावमध्ये पैसे वाटपास सुरुवात होणार आहे. तसेच नेर तालुक्यातून कोण कोण श्रोता आहे तर यांना देखील जे आहे तर ते कालपासून पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. नेर तालुक्यामध्ये काही लोकांना पैसे देखील आलेले आहे. त्यामध्ये इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचे ज्यांचे ज्यांचे खाते आहेत तर त्यांना विशेषतः पैसे आलेले आहेत अशी माहिती आपल्या व्ह्युअर्सकडून मिळालेली आहे. ठीक आहे. पुढील तालुका आहे झरी जामणी. अत्यंत दुर्मिळ असा तालुका आहे झरी जामणी. तर झरी जामणी येथे देखील काही प्रमाणात 2 महिन्याचे पैसे राहिलेले थकीत अनुदान जे आहे तर ते तुमच्या खात्यामध्ये आता जमा करण्यात येत आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो आहे अत्यंत महत्त्वाचा आहे दिग्रस. दिग्रस तालुक्यातून कोण कोण श्रोता आहेत पटापट कमेंट करून सांगा. तर दिग्रसमध्ये देखील 2 महिन्याचे अनुदान थकीत राहिलेले आता जमा करण्यात येत आहे आणि बऱ्याच लाभार्थ्यांच्या खात्यावरती हे जे आहे तर ते अनुदान जमा झालेले आहे. तर पटापट कमेंट करून सांगा. जर तुम्हाला पैसे आले असतील 2 महिन्याचे थकीत राहिलेले तरी देखील कमेंट करून सांगा. जर आले नसेल तरी देखील कमेंट करून सांगायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो आहे राजापूर. तर राजापूरमधून कोण कोण श्रोता आहेत कमेंट करून सांगा. त्यांना देखील आजपासून पैसे येण्यास सुरुवात होणार आहे. रत्नागिरी शहरामध्ये, रत्नागिरी ग्रामीण नाही तर रत्नागिरी शहरामध्ये ज्या ज्या लाभार्थ्यांची खाती आहेत, जे जे लाभार्थी रत्नागिरी शहरात आहे अशा लाभार्थ्यांना देखील आता पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. काल म्हणजेच 27 तारखेपासून हे पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. तसेच काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये आज 9 वाजतापासून रत्नागिरी शहरामध्ये पैसे येणार आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो आहे अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे लांजा तालुका. तर लांजा या तालुक्यामध्ये देखील आता पैसे वाटपास सुरुवात झालेली आहे. वैभववाडीची कोण कोण श्रोता आहेत तर वैभववाडीच्या ग्रामीण विभागामध्ये बऱ्याच लोकांना पैसे आलेले आहेत अशी माहिती आपल्याच श्रोत्यांकडून मिळालेली आहे, वैभववाडीच्या श्रोत्यांकडून. तर थकीत झालेले पैसे म्हणजे जे पैसे तुम्हाला मिळालेले नव्हते अशा लाभार्थ्यांना, तुम्हाला ज्या लाभार्थ्यांना एप्रिल व मे महिन्याचे अनुदान मिळालेले नव्हते अशा लाभार्थ्यांना हे जे आहे तर ते आता पैसे मिळण्यास सुरुवात झालेली आहे. आणि हे 2 महिन्याचे पैसे ज्या लाभार्थ्यांचे बाकी होते तर त्या लाभार्थ्यांना आता पैसे मिळत आहे. ठीक आहे, मे आणि एप्रिल या महिन्याचे पैसे. आता पुढील तालुक्याचे नाव आपण पाहूया. त्याआधी जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर पुनश्च एकदा आपल्याला सांगतो की आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा, कारण अशीच महत्त्वपूर्ण माहिती आपण वारंवार तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि तुमच्या प्रश्नांची देखील उत्तरे देण्याचा आपण पुरेपूर प्रयत्न करत असतो. जर संजय गांधी निराधार किंवा श्रावणबाळ निराधार व इतर कुठल्याही निराधार योजनांविषयी किंवा इतर काहीही तुमच्या मनामध्ये प्रश्न असतील तर निश्चित विचारा. ज्या प्रश्नांची उत्तरे आपण या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला सविस्तर नेहमी देत असतो आणि तशीच उत्तरे आज देखील आपण देणार आहोत. ठीक आहे, आता पुढील तालुक्याची माहिती पाहूया. यामध्ये आपल्या तालुक्याचा समावेश असेल तर निश्चित कमेंट करा. ज्यामध्ये आहे कारंजा. कारंजा तालुक्यामध्ये देखील आज म्हणजेच 28 तारखेला बुधवार सकाळपासून DBT प्रणालीमार्फत पैसे वितरण करण्यास सुरुवात झालेली आहे. DBT प्रणालीमार्फत तुम्हाला पैसे वितरण करण्यास सुरुवात झालेली आहे. पुढील जो तालुका आहे तो देखील अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे, ज्याचं नाव आहे रिसोड. रिसोड तालुक्यामधून कोण कोण श्रोता येतात? वाशिम विभागातील ही तालुके आहे. तर वाशिम विभागामध्ये रिसोडमध्ये देखील पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे. वाशिम ग्रामीण, वाशिम शहरातील म्हणजेच वाशिम जिल्ह्यातील आणि वाशिम जिल्हा आणि वाशिम तालुका ज्यांचा आहे अशा लोकांना जे आहे तर ते पैसे मिळण्यास आता सुरुवात झालेली आहे. पूर्ण वाशिम जिल्ह्यामध्ये नाही तर वाशिम जिल्हा व वाशिम तालुका ज्या श्रोत्यांचा आहे तर त्यांच्यामध्ये ग्रामीण, वाशिम शहरामधची माहिती अधिकृत मिळाली नाही, परंतु वाशिम ग्रामीणची माहिती आपल्याला मिळाली आहे. तर वाशिम ग्रामीणमध्ये देखील पैसे वितरणास सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, तर आजचा हा व्हिडिओ एवढाच होता. एवढ्याच तालुक्यांची माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे, परंतु उर्वरित तालुक्याची माहिती आपण उद्याला प्रसारित करणार आहोत किंवा पुढील व्हिडिओमध्ये प्रसारित करणार आहोत. त्यामुळे जर आपल्याला अशीच महत्त्वपूर्ण माहिती हवी असेल तर चॅनलला सबस्क्राइब करा, तसेच साईडला दिलेल्या बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून येणारे जे महत्त्वपूर्ण व्हिडिओज आहेत तर ते तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.